नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. छगन भुजबळ अजितदादांची साथ सोडून भाजपमध्ये जाणार? महायुतीच्या विजयानंतर मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्यानं नाराज असलेले राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते छगन भुजबळ यांनी माध्यमांसमोर आपली नाराजी उघडपणे व्यक्त केली होती. जहां नहीं चहना वहां नहीं रहना असं सूचक वक्तव्य छगन भुजबळ यांनी केलं आणि राजकीय वर्तुळात उलटसुलट चर्चांना उधाण आल्याचं पाहायला मिळालं. दरम्यान छगन भुजबळ हे लवकरच मोठा निर्णय घेणार का असा प्रश्न देखील उपस्थित केला जात होता. यानंतर छगन भुजबळांनी आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. त्यामुळे छगन भुजबळ हे भाजपात प्रवेश करणार अशी चर्चा रंगलेली असताना यावर छगन भुजबळांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. छगन भुजबळ यांनी नुकतंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सागर बंगल्यावर भेट घेतली. यावेळी दोघांनी अर्धा तास चर्चा केल्याचं पाहायला मिळालं. या भेटीनंतर आता त्यांनी पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत छगन भुजबळांना पत्रकारांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना भेटण्यामागचं कारण विचारलं. यावर छगन भुजबळांनी सविस्तर भाष्य केलं. इतकंच नाही तर राष्ट्रवादी सोडून भाजपात प्रवेश करणार का याबद्दल प्रश्न विचारण्यात आला. यावर त्यांनी स्पष्ट उत्तर दिलं, मला जे काही बोलायचं आहे ते सर्व बोललोय, मी यावर अधिक काही बोलणार नाही असं छगन भुजबळांनी स्पष्ट केलंय. बघा काय काय आणखी मोठे खुलासे.
मी आणि समीर भाऊ भुजबळ या दोघांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. त्यांच्याबरोबर जे आहे अनेक गोष्टीची चर्चा झाली, सामाजिक आहेत, राजकीय आहेत, काय काय घडलं, काय काय चालू आहे त्या संदर्भामध्ये त्यांनी सांगितलं. वर्तमानपत्रातून आणि इलेक्ट्रॉनिक्स मीडियाच्या माध्यमातून बऱ्याचशा गोष्टी मी पाहिलेल्या आहे, मी ऐकलेल्या आहे. आणि चर्चेनंतर त्यांनी एवढं सांगितलं की हे आपण मान्यच करायला पाहिजे की ह्या वेळेला हा जो महाविजय आपल्याला मिळालेला आहे महायुतीला, त्याच्या मागं जे आहे ओबीसीचं आपल्याला जे पाठबळ मोठ्या प्रमाणावर लाभलं त्याचा सुद्धा मोठा वाटा आहे. इतर गोष्टींचा वाटा आहेच, पण ओबीसींनी विशेषतः या वेळेला आपल्या महायुतीला जो आशीर्वाद दिला त्याबद्दल आपण खरोखरच सगळ्यांचे आभार मानले पाहिजे. आणि हे लक्षात घेऊन कुठल्याही परिस्थितीमध्ये ओबीसीचं नुकसान होणार नाही याची काळजी मला सुद्धा खूप आहे.
आणि कदापि जे आहे ओबीसीचं नुकसान होऊ देणार सुद्धा नाही. पण आता जे काही सुरू आहे साधारणपणे राज्यामध्ये, आता पुढचे पाच सहा दिवस आपल्याला कल्पना आहे की मुलांना शाळा कॉलेजला सुट्ट्या पडलेल्या आहेत आणि एक वेगळं वातावरण आहे. तर एक आठ दहा दिवस मला तुम्ही द्या, आठ दहा दिवसानंतर आपण पुन्हा भेटू आणि निश्चितपणे जे आहे काय ते एक चांगला मार्ग जे आहे याच्यातून निश्चितपणे आपण शोधून काढू. आणि माझी आपल्याला विनंती आहे, असं सुद्धा सांगा सगळ्यांना, ओबीसी नेत्यांना, मी जरूर त्याच्यावर साधक बाधक विचार करतो आहे. हा सुद्धा निरोप जो आहे ओबीसी आणि त्यांच्या ओबीसीना सपोर्ट करणारे सर्व जे काही घटक आहेत त्या सगळ्यांना सांगा की आपण थोडं शांततेनं घेऊया आणि एक दहा दहा बारा दिवसामध्ये आपल्याला जेवढं काही चांगलं काही करता येईल, काही मार्ग काढता येईल त्याबद्दल सखोल चर्चा आपण करू.
भुजबळ साहेब, प्रश्न उपस्थित राहतोय की तुमची नाराजी.